सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
व समाजसेवेचं सुंदर मिश्रण घडवणारे आपल्या रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम सर. सर, मी आपल्याला विनंती करतो की कृपया आपण मान्यवरांचे स्वागत करावे.
नमस्कार. सोलापूर व जवळच्या जिल्ह्यातील रुग्णांचा विश्वास संपादन केलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात आज एकत्रित प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत रुग्णसेवेचा संकल्प साकार होत असताना यात योगदान देणारी महत्वाची माणसं या व्यासपीठावर उपलब्ध आहेत. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे सर, जे अनेक वर्षापासून रुग्णालयास मदत करत आहेत, त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सोलापूरचे तरुण तडफदार आमदार देवेंद्र कोठे यांच्या एवढा पर्सन्स आणि पाठपुरावा मी फार कमी लोकात पाहिला. रात्री दीड वाजता दोन वाजता त्यांचा रिप्लाय मेसेज यायचा. आमदार देवेंद्र कोठे यांनी आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष ओमप्रकाश शेटे यांच्याकडे जो पाठपुरावा केला, मी प्रत्यक्ष त्या प्रक्रियेचा साक्षीदार आहे. मी तर म्हणतो, मी त्यांच्यामध्ये तात्यासाहेब कोटेंचं प्रतीक मी त्यांच्यामध्ये बघतो. आमदार देवेंद्र कोठे यांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. माझे मित्र डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत. नेहमी रुग्णालयाच्या हितास प्राधान्य देणारे प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोली साहेब, व्हाईस चेअरमन श्री विळप साहेब, सर्व संचालक, सर्व डॉक्टर, सर्व मान्यवरांच्या या कार्यक्रमास उपस्थितांचे मी स्वागत करतो. कार्यक्रमाची सुरुवात सर आपण नेहमी ईशस्तवनाने करतो, त्याऐवजी मी आपणासमोर फक्त एक कविता सांगतो की जी आपल्या सर्वांसाठी आहे. आपण जसे जसे गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचं गीत म्हणून आपण सादर करतो, तसंच आरोग्य सेवेसाठी जर का विचार केला, विशेषतः महाराष्ट्राच्या आरोग्याबाबत कार्यरत असणारे शेटे साहेब हे आपल्यासाठी आहे. भाग्य माझे हे थोर म्हणून वदरा, संधी सेवेची लाभते कितीदा, प्रेम आशा तारुण्य जागवूया, रुग्णसेवा जाणून ईश सेवा, ज्ञानमार्गी ही बुद्धी सदा राहो, शल्यकर्मी कौशल्य प्राप्त हो, थांग नाही तन मनाच्या थाळाचा, थिटे सारे पण यत्न सदा राहो, यत्न सदा राहो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मान्यवर मान्यवरांचे सत्कार होईल. मी रुग्णालयाचे आदरणीय प्रेसिडेंट माननीय श्री सत्यनारायण बोल्ली सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते मान्यवरांचे सत्कार करावे. माननीय श्री डॉक्टर ओम प्रकाशजी शेटे यांचा सन्मान व सत्कार आदरणीय बोल्ली साहेबांच्या हस्ते होईल.
नाही नाही तुम्ही या सर, इथंच या.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत होईल.
माननीय आमदार श्री देवेंद्र दादा कोठे यांचा सन्मान बोल्ली साहेबांच्या हस्ते होईल.
नंतर वाचा आपण आणि धन्वंतरी.
माननीय आमदार श्री देवेंद्र दादा कोठे यांचा सत्कार बोल्ली साहेबांच्या हस्ते होईल. धन्यवाद सर. व माननीय श्री डॉक्टर शिवरत्न शेटे सरांचा सत्कार माननीय चेअरमन सर डॉक्टर माणिक गुर्रम सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत होईल. धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाची प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतोय ज्यांनी सेवा हीच सर्वोच्च साधना.